पहिल्यांदाच टायगरला जेव्हा बघायला गेलेलो तेव्हा त्यांनी टायगरचे तिघंजणं म्हणजे टायगर मिळून तिघंजणं भाऊ होते ते, तर हे तिघंसुद्धा मेलच होते आणि यांना बाहेर असं फिरायला आणलेलं, म्हणजे आम्हाला दाखवायलाच आणलेलं. तर त्यामध्ये टायगर हा बघा, हा जो सेकंड नंबर आता पळतोय ना तो टायगर आहे आणि पहिला गेला तो त्याचा भाऊ हा टायगर, आणि हा इकडं आहे लेफ्टला तो सुद्धा टायगरचा भाऊ. असे तिघंजणं ते मेल डॉग होते. तर त्यांनी आम्हाला दाखवण्याकरिता त्यांना बाहेर आणलेलं. आणि त्यानंतर दादा बघा ट्रेनमधून जेव्हा टायगरला घेऊन येत होता तेव्हा ट्रेनमध्ये लोकलमध्ये त्याने असे टायगरचे फोटो काढलेले आहेत. समीर दादानी त्याला घेऊन आलेला, आम्ही कोणी गेलो नव्हतो. माझा मोठा मुलगा आहे हा, तो टायगरला घेऊन आलेला आणि त्याचा एक फ्रेंड होता, दोघं जाऊन त्याला घेऊन आलेले. चिंचपोकळीवरून आणलेलं टायगरला, मी मागेसुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि हे ट्रेनमधलेच आहे. टायगर बघा कसा बघतोय. हा फोटो बघा, ज्यावेळेस टायगरला म्हणजे हे लोक गे-, आणायला गेलेले ना तेव्हा त्याचा मित्र होता ना माझ्या समीरचा, तो त्याचे पाय चेक करत होता टायगरचे, जेणेकरून पायाला काय त्याच्या म्हणजे व्यवस्थित आहे की नाही, सगळं एकदम फिटनेस आहे की नाही, म्हणून तो असा व्यवस्थित त्याचे पाय वगैरे दाबून बघत होता. आणि त्यानंतर मग घरी आणल्यानंतर हा टायगर बघा माझा पहिल्याच दिवशी रात्री हा साडेबारा वाजता त्याला घरी घेऊन आलेला माझा समीर. तर आल्या आल्या टायगर मस्त लादीवरती असा चांगला झोपलेला आहे आणि आल्या आल्या पहिले सैरा वैरा फिरला, नंतर मग एका जागी शांत होऊन मस्तपैकी निवांतपणे झोपला. मग घराची ओळख झाली त्याची आणि मग चांगल्यापैकी तो आमच्यामध्ये रुळला. हा फोटो हॅलिपॅडचा आहे. मी बघा टायगरला मागे हॅलिपॅडला घेऊन गेलेली डोंगरामध्ये, एक दोन तीन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे बघा. टायगरला म्हणजे टायगर विहिरीत पडला असं थंबनेल आहे बघा, तर तिथला हा व्हिडिओ आहे आणि सॉरी फोटो आहे. आणि टायगरला त्यावेळेस, अ, माझं समीर आहे ना, अ, पावसाळ्यामध्ये घेऊन गेलेला, म्हणून इथं सर्व हिरवळ अशी दिसते. पावसाळ्यात खूप तिथलं लोकेशन इतकं भन्नाट असतंय ना, खूपच खूप म्हणजे खूप भारी असते. तर मी यावेळेससुद्धा पावसामध्ये त्याला घेऊन जाणार आहे, तुम्हाला दाखवेलच. पण हा सहा महिन्याचा होता टायगर माझा, तेव्हाचा हा फोटो आहे. टायगरला समीर घेऊन गेलेला, मी त्याला नको घेऊन जाऊ म्हटलेलं, तरीही तो घेऊन गेलेला त्याला तिथे, इतक्या उंचावरती त्याला घेऊन गेलेला. तो खूप उंचावर आहे, चालायलाही खूप वेळ लागतो. तुम्ही पाहिलाच असेल तो व्हिडिओ.
चू चू टायगर चू चू चू.
अरे गप.
हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा.
अरे गप्पच नाही.
या इकडं, हा बघ. चू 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 चू
जातो घरी माझ्या. छू त्याला छू.
चू टायगर चू. चावतो बघ तो. ए ए, कपडे नाही.
अरे गेला तिथं. गेला नाही परत.
सॉरी बोल त्याला, सॉरी.
Sit down, sit down.
ए टायगर चल या. टायगर ये आला बघ टायगर. चू
अरे समीर काय मस्ती करतो म्हणून.
या या बस काय नाही करणार. सोड. ए टायगर.
खूप जणांची इच्छा होती टायगरचे लहानपणीचे फोटो पाठवा ताई, शेअर करा, व्हिडिओ जा टाका असेल तर. तर खूप तुमच्या इच्छेखातर हे व्हिडिओ मी शोधून काढले आणि आता टाकलेले आहे, शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला माझा छोटा टायगर कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही मला नक्की सांगा. धन्यवाद.